मुस्लीम समाजाला देण्यात आलेल्या आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुस्लीम समाजाला देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द करण्यात आलंय. मुस्लीम समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या जात प्रमाणपत्र प्रक्रियेला ब्रेक लावण्यात आलाय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारने दिलेल्या आरक्षणानंतर प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पण आता राज्य शासनाकडून सुधारित शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलाय. आरक्षणाचा शासनादेश आणि परिपत्रक जारी करण्यात आलं असून त्यात आरक्षण रद्द करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. शासन निर्णयात मुस्लीम समाजाला देण्यात आलेलं 23 डिसेंबर 2014 रोजीचं आरक्षण रद्द झाल्याचा उल्लेख करण्यात आलाय. आरक्षण रद्द झाल्यानंतर राबवली जाणारी जात प्रमाणपत्र तरण आणि वैधता प्रक्रियेला शासनाकडून ब्रेक लावण्यात आलाय. 28 जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. त्यानंतर महाराष्ट्रात दोनही राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चा रंगू लागल्या, ज्या आजपर्यंत सुरू आहेत. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांनी या संदर्भात महत्त्वाचं विधान केलंय. विलिनीकरणाचा मुद्दा चर्चेत आहे. कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात विलिनीकरण होणार असा प्रश्न विचारला जातोय. त्यावर हेच उत्तर आहे की पवारांनी स्थापन केलेल्या पक्षाचं पवारांनी स्थापन केलेल्या पक्षात विलिनीकरण होणार होतं. आता कोणाला काय आक्षेप आहे ते सांगा. याची कल्पना नव्हती असं कोणी म्हणत असेल तर यावर मी इतकंच सांगेन की ज्यांच्याशी चर्चा सुरू होत्या ते हयात नाहीत. पण ह्या बैठका कुठे कुठे झाल्या, पण 14 बैठका कुठे झाल्या, मीटिंगचे मिनिट्स काय होते, दादांच्या व्हॉट्सअपवरून आलेले मेसेज होते, व्हिडिओ फुटेज काय आहेत, जे नेते नाकारत आहेत ते नेते कुठे होते, जयंत पाटील यांच्या घरी 11 वेळा बैठक झाली ही खरी बाब आहे. त्याबरोबर आणखीन 3 बैठका झाल्या. आता जे नकार देतात त्यांचीही बैठक एका ठिकाणी झाली, पण ज्यांच्याशी चर्चा झाली ते अजित दादाच हयात नाहीये, त्यामुळे त्या चर्चांना अर्थ काय उरतो असा सवाल अमोल कोल्हेंनी केलाय. राज्यातील ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना आता वेग येणार आहे. जिल्हा परिषद निवडणुकांनंतर आता ग्रामपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलंय. जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीसह नव्याने स्थापन झालेल्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी राज्य शासनाने प्रभाग रचनेचा अधिकृत कार्यक्रम घोषित केला आहे. यानुसार येत्या 20 फेब्रुवारी 2026 पासून प्रभाग रचनेच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. ग्रामविकास विभागाच्या सहसचिव वर्षा भरोसे यांनी या संदर्भातील आदेश जारी केले असून संपूर्ण प्रक्रियेची जबाबदारी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर सोपवण्यात आली आहे. असं असलं तरी प्रभाग रचनेचा 3 स्टेप प्लॅन प्रभाग रचनेचं काम प्रामुख्याने 3 टप्प्यात पार पडणार आहे. यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर आणि प्रत्यक्ष पाहणीवर भर देण्यात आला आहे. अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर ही दुर्घटना नेमक्या कोणत्या कारणामुळे घडली आणि शेवटच्या क्षणामध्ये काय घडलं होतं या प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाहीयेत. या सगळ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला विमानातील ब्लॅक बॉक्स जळून गेल्याची माहिती समोर आली आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी ट्विस्ट करून याबाबत काही सवाल उपस्थित केले आहेत. ब्लॅक बॉक्स हा उच्च तापमानात देखील वितळत किंवा जळत नाही, मग अजित पवार यांच्या विमानातील ब्लॅक बॉक्स कसा जळाला असा सवाल मिटकरी यांनी उपस्थित केला.
विमानाचा ब्लॅक बॉक्स हा त्याच्या टेलमध्ये म्हणजे त्याच्या शेपटीमध्ये असतो. त्याचं कारणच हे असतं की ज्यावेळी विमानाचा अपघात होतो त्यावेळी विमानाची टेल ही पूर्णपणे जळत नाही, त्यामुळेच हा ब्लॅक बॉक्स विमानाच्या टेलमध्ये ठेवला जातो. अपघात झालेल्या त्या विमानाची शेपटी ही पूर्णपणे सुस्थितीत आहे, ती अजिबात जळालेली नाहीये. त्यामुळे या ब्लॅक बॉक्सला काहीही डॅमेज होण्याचा संबंध येत नाही, अशी शंका देखील मिटकरी यांनी उपस्थित केली आहे. जमीन मोजणी वादाच्या व्हिडिओनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अलिबाग तालुक्यातील जमीन खरेदीच्या झपाट्याची चर्चा उघडपणे होऊ लागली. नार्वेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केल्याचं निवडणूक प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट होत असून नार्वेकर यांच्या पत्नी सरोजिनी आणि बंधू मकरंद यांनी 2022 पासून अलिबाग तालुक्यात जवळपास 60 एकर जमीन खरेदी केल्याचे उपलब्ध कागदपत्रावरून दिसतंय. विशेष म्हणजे 2020 ते 2023 या काळात प्राप्तिकर विवरणपत्रात काही हजारांचं उत्पन्न दाखवणाऱ्या नार्वेकर यांच्या पत्नी सरोजिनी यांनी 2024-25 या आर्थिक वर्षासाठी मात्र एकदम 99 लाख उत्पन्नाचे प्राप्तिकर विवरणपत्र सादर केल्याचं आढळतं. तर 2017च्या महापालिका निवडणुकीत 6 कोटींची मालमत्ता दाखवणाऱ्या मकरंद नार्वेकर यांची 2024 साली एकूण मालमत्ता एकदम 124 कोटींवर पोहोचल्याचं स्पष्ट होतंय. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे एक अतिशय खळबळजनक घटना घडली आहे. यात मुलगी, आई आणि भाऊ गाडीवरून जात असताना दोन तरुणांनी आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी टाकत मुलीचं अपहरण केलंय. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या प्रकरणी भिगवण पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपहरण करणाऱ्या नराधमास त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी आज भिगवण बंदची हाकही देण्यात आली आहे. दरम्यान आरोपीच्या आणि मुलीच्या शोधासाठी पोलिसांनी 6 पथकं रवाना केली आहेत. मात्र अद्यापही मुलीचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलं नसल्याने नागरिकांमध्ये रोष पाहायला मिळतोय. धक्कादायक बाब म्हणजे अपहरण झालेल्या मुलीचे 22 फेब्रुवारीला म्हणजेच अवघ्या 4 दिवसांवर लग्न असताना ही घटना घडली आहे. परिणामी आज भिगवण बंदची हाक देण्यात आली आहे. देशात यावर्षी 4 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. पश्चिम बंगाल, आसाम, तामिळनाडू आणि केरळ या 4 राज्यांसह पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशातील विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक मार्च महिन्याच्या मध्यावर जाहीर होण्याची शक्यता आहे. या राज्यांमध्ये एप्रिल महिन्यात विविध टप्प्यात मतदान पार पडू शकतं अशी माहिती समोर आली आहे. निवडणूक आयोग या पाचही विधानसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा मार्चच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात एकत्रितपणे करण्याची शक्यता आहे. या विधानसभांचा कार्यकाळ मे आणि जून महिन्यात संपतोय. पुदुचेरी विधानसभेची मुदत 15 जूनला, आसामची 20 मे, केरळची 23 मे, तामिळनाडूची 10 मे आणि पश्चिम बंगाल विधानसभेची मुदत 7 मे रोजी संपतीये. निवडणूक आयोगाने आधीच या राज्यांचा दौरा सुरू केला आहे.
Karnataka राज्य शेतकरी संघाने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे शेतकरी मुलाशी विवाह करणाऱ्या मुलींच्या नावावर किमान 10 लाखांची ठेव ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच शेती किंवा शेतीपूरक लघुउद्योग सुरू करण्यासाठी सरकारने हमी देऊन व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून द्यावे अशी विनंती देखील करण्यात आली आहे. विधानसौध या ठिकाणी झालेल्या शेतकरी संघटनासोबतच्या अर्थसंकल्पपूर्व बैठकीत ही मागणी केली आहे. शेतकरी वरांना वधू मिळत नसणं ही सामाजिक समस्या बनली आहे. यामागील कारणांचा शोध घेऊन उपाययोजना कराव्यात असं संघटनांनी नमूद केलंय. काँग्रेस पक्षाने निवडणुकांपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार भूसुधारणा दुरुस्ती कायदा मागे घ्यावा, मागील भाजप सरकारने आणलेला जनावरांची कत्तलबंदी आणि संरक्षण दुरुस्ती कायदा रद्द करावा अशी मागणी देखील संघटनांनी केली आहे. जगभरातील लोकप्रिय असलेला व्हिडिओ प्लॅटफॉर्म यूट्यूब सेवा अचानक आज सकाळपासून बंद पडली आहे. यूट्यूब बंद झाल्याने कोट्यावधी युजर्सना याचा मोठा फटका बसलाय. सर्वात पहिल्यांदा मोबाईलवर यूट्यूबला तक्रारी होत्या, नंतर लॅपटॉप आणि संगणकावरही याचा फटका जाणवू लागला. काही कालावधीनंतर लॅपटॉपवर ही सुविधा सुरू झाली. तसेच यूट्यूब टीव्ही संदर्भातही अडचणींच्या तक्रारी समोर आल्यात. यूट्यूबकडून या सेवेतील अडथळ्याबाबत अद्याप अधिकृत स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. सेवा का बंद पडली याचं कारणही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र ही अडचण जागतिक पातळीवर भासल्याचं दिसून आलं असून विविध देशातील वापरकर्त्यांनी तक्रारी नोंदवल्यात. बॉलिवूड अभिनेता सिद्धार्थ मल्होत्राचे वडील सुनील मल्होत्रा यांचं निधन झालंय. ते बऱ्याच काळापासून आजारी होते. सध्या कियारा आणि सिद्धार्थ हे त्यांच्या कुटुंबासह दिल्लीतच आहेत. वडिलांच्या निधनामुळे भावूक झालेला सिद्धार्थने स्वतः इंस्टाग्रामवर ही बातमी शेअर केली आणि सोबतच त्यांच्या वडिलांसोबतचे अनेक फोटोही शेअर केले. फोटो शेअर करत सिद्धार्थने आपल्या पोस्टमध्ये मर्चंट नेव्ही कॅप्टन म्हणून समुद्रात नेतृत्व करण्यापासून ते आजारपणाला शांत धैर्याने तोंड देण्यापर्यंत त्यांनी कधीही तडजोड केली नाही, कधीही आपला सन्मान गमावला नाही. तुमची प्रामाणिकता हा माझा वारसा आहे. तुमची शक्ती मला दररोज मार्गदर्शन करते. तुमची सकारात्मकता आपल्या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवते, असं म्हणत त्याने आपलं दुःख व्यक्त केलंय.